आज आपण तिखीची आणि ही तांदूळची भाजी बनवणार आहोत. तर तांदूळच्या भाजी बहुतेक मार्केटमध्ये भेटते, पण तिला दुसरंच नाव असतं, कारण प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी क्वालिटी राहते आणि नावं पण वेगवेगळे राहतात. तर आमच्याकडे या भाजीला तिखीची भाजी बोलतात. ही तर काय मार्केटमध्ये भेटत नाही, ही फक्त शेतकऱ्यांनाच भेटते, ती पण शेतात डायरेक्टली उगते. अशी असे मोहरीच्या शेंगासारखे त्याला छोट्या छोट्या शेंगा पण येतात आणि तिचं नावच तिखी आहे, कारण तिचा म्हणजे असा खमंग वास येतो. असं थोडंसं पान हे केलं तरी पण तिचा खूप छान वास येतो, मुळ्याच्या भाजीसारखा. तर आता आपण ही तिखीची भाजी प्रथम शिजायला टाकूया. जास्त शिजून नाही घ्यायची, कारण आपण नंतर ती परततो, त्याच्यामुळे जास्त शिजून नाही घ्यायची, फक्त पाण्यात थोडंसं म्हणजे तिचं पाणी काढायचं असतं त्याच्यामुळे. तर आता मी तिखीची भाजी शिजायला टाकते. फक्त निसून घेतली आहे, ती काय बारीक कट वगैरे नाही केली. फक्त दोन ते तीन मिनिट ही भाजी शिजून घ्यायची, फक्त भाजीचा कलर चेंज होऊन द्यायचा. त्यानंतर त्याच्यामधलं आपण पाणी काढून घेऊ. आता भाजीचा कलर पूर्णपणे बदलला आहे, त्यामुळे आता आपण ही भाजी काढून घेऊ. अशी थंड व्हायला ठेवून द्यायची. आपण तांदूळची भाजी शिजायला टाकू. तिखीची भाजी गार होते तोपर्यंत तांदूळची भाजी शिजायला टाकू. या भाजीला पण जास्त शिजून नाही द्यायचं. तुम्ही बघू शकता आपली तांदूळची भाजी फक्त निसून घेतलेली आहे, अशी मोठी मोठीच ठेवलेली आहे, काय बारीक अशी कट वगैरे नाही केलेली, फक्त निसून घेतलेली आहे हाताने. हिला पण फक्त कलर चेंज होऊन द्यायचा, जास्त शिजून नाही द्यायची. तर बघू शकता आपली ही भाजी गरम आहे अजून. यातलं फक्त पाणी काढून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आधी दोन चार वेळेस धुवून घ्यायच्या, त्यानंतर शिजायला टाकायच्या. आपल्या तांदूळच्या भाजीचा पण कलर पूर्णपणे चेंज झाला आहे. तर आता ती पण भाजी मी काढून घेते. अशी थंड व्हायला टाकून द्यायची ताटामध्ये. तिचं पाणी काढून घ्यायचं. ह्या भाजीचं थोडं लाल कलरमध्ये पाणी येतं, त्यामुळे ती दोन वेळेस धुवून घ्यायची. त्या भाजीला तिखट टाकून घेऊ. हे फक्त लसूण आणि मिरचीची पावडर आहे, ते मी हिरव्या भाज्याला वापरते, त्यामुळे मी ते बारीक करून ठेवलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ छान असं लावून घ्यायचं. तांदूळच्या भाजीला पण आपण तेच तिखट आणि मीठ लावून घेऊया. तिखट थोडं जास्त टाकायचं, लसूण आणि फक्त तिखटाची पावडर आहे.
अशा पद्धतीने शेंगदाणे वगैरे वापरणार नाही आहे मी, कारण हिरव्या भाज्याला म्हणजे त्यांची मुळात जी चव आहे तीच खायला जास्त म्हणजे भारी वाटतं आणि चव पण लागते. फक्त तिखट मीठ आणि चवीनुसार नमक. भाजीसाठी आता मी तेल टाकले, त्याच्यामध्ये लसूण पण टाकलाय, सोबतच मोहरी जिरे पण टाकून घेऊ आणि आपली भाजी छान परतून द्यायची आपली, कारण आपण जास्त काही शिजलेले नाही आहे. तेलामध्ये म्हणजे आपण परतण्यासाठीच मी थोडी कच्चीच ठेवलेली. छान परतली आहे. तर एकाच कढईमध्ये मी दोन भाज्या शिजवल्या पण आणि परतणार पण. तर आता दुजी दुसरी भाजी मी परतून घेते. तर आता तांदूळच्या भाजीसाठी मी कढईत तेल टाकून घेते. कढई ऑलरेडी तापलेलीच आहे आपली, फक्त त्यातली भाजी मी काढून घेतली आहे. लसूण टाकायचा. लसूण टाकल्यानंतर जिरे मोहरी, जिरे मोहरी नाही टाकले तरी पण चालतात, पण टाका. लसूण पण छान तडकलाय. तर आता आपली भाजी ची भाजी पण छान परतून घ्यायची.
भाजीपाला बघा आता मी खाते. आम्ही कसं वाटलं कमेंट. Bye bye.